पुरस्कार हा प्रत्येकाच्या जीवनातील एक मैलाचा दगड आहे. तुम्ही समाजातील इतर घटकांपेक्षा समाजात मोठे कार्य केलेले आहे. हे कार्य करत असताना आपणाला एक ऊर्जा मिळावी यासाठी हा पुरस्कार म्हणजे एक कौतुकाची थाप आहे. साईबाबांच्या या पावन नगरीतून आपण पुरस्कारांसह साईबाबांच्या आशीर्वादरूपी ऊर्जा घेऊन जाणार आहोत, असे मत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू पराग काळकर यांनी व्यक्त केले. सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय आणि राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय योगदानाबद्दल इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स, नवी दिल्ली यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार चोवीस या पुरस्काराचे वितरण शनिवारी हॉटेल तानिया प्रेसिडेंट इन यामध्ये करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर बोलत होते. प्रारंभी डॉक्टर सुरेश चंद, डॉक्टर के श्रीनिवास राव, आशा जाखड, अजय चंदनवाले, देवेंद्रकुमार ढुसिया, नंदलाल भारती, निर्मला गावित, धनश्री विखे, निखिल महानुभाव, राजेंद्र बलकवडे, अरुण सिन्हा, कौशल सिंग, गजानन शिरवेकर, अवनीश कुमार, रविकिरण डाके, डॉक्टर प्रदीप फुंदे, विक्रम वर्मा, दिलीप खैरे, प्रसाद खडांगळे, संजय काळे, रामस्वरूप चावला आदींनी आपापल्या क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर सुरेश चंद यांच्या कल और आज या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पुढे बोलताना काळकर म्हणाले की, साईबाबांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या परिसरात श्रद्धा आणि सबुरीच्या मंत्राने आपण आपापल्या कार्यक्षेत्रात उल्लेखनीय कार्याचे श्रेय नेहमी परमेश्वराला अर्पण करत असतो. मात्र ते कार्य करत असताना आपल्याला पुरस्कार मिळावा किंवा शाबासकी मिळावी म्हणून आपण काम करत नाही, परंतु समाजातील ज्या अडचणी व प्रश्न आपण प्रत्येकजण सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण निसर्गाकडून एक गोष्ट शिकली पाहिजे. निसर्ग जसा एक दाणा पेरल्यावर त्यापासून हजारो दाणे तयार करतो, त्याचप्रमाणे आपण आपले कार्य करत राहिल्यास निसर्गात एक अदृश्य शक्ती आपल्यासाठी काम करत असते आणि ती काम करत राहते. समाजातही अनेक घटक आपल्यासाठी चांगले काम करत असतात. त्यामुळे सर्वांच्या प्रती ऋणी राहणं आपलं कर्तव्य आहे. येथे पुरस्कार प्राप्त झालेली प्रत्येक मंडळी ईश्वरी देण आहे. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून त्यांच्या प्रत्येक प्रश्नासाठी कार्य केले आहे, असेही शेवटी काळकर म्हणाले. यावेळी शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, महानंदाचे माजी चेअरमन राजेंद्र बापू जाधव, माजी नगराध्यक्ष राजेंद्र शिंदे, दिलीप दारुणकर, सुनील बोरा, सत्यन मुंदडा, ॲडव्होकेट जयंत जोशी, चांगदेव कातकडे, दीपक विस्पुते, राजेंद्र शिंगी, विनायक गायकवाड, प्रभाकर वाणी, प्रसाद कातकडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हिरालाल महानुभाव यांनी केले, तर आभार डॉक्टर निखिल महानुभाव यांनी मानले आहेत.
ती करता हूं.
इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स नवी दिल्ली यांच्या वतीने शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, राजकीय अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांना राज्यस्तरीय एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार चोवीस आज हा सोहळा संपन्न झाला आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले श्री सुरेश चंद्रजी, निखिलजी महानुभाव, डी वाय एस पी बमने साहेब, मंचावरील सर्व सन्माननीय उपस्थिती की ज्यांना आज आपण पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. खरं तर एक सुंदर योग या निमित्ताने जुळून आला की साईबाबांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या परिसरामध्ये जिथं श्रद्धा आणि सबुरी या ब्रीदवाक्यासोबत आपण सबका मालिक एक या आशीर्वचनाने आपण आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलंय आणि आपण नेहमी असं करतो की आपलं श्रेय नेहमी परमेश्वराला अर्पण करतो. त्यामुळे सरांनी तर सांगितलं की पुरस्कार आम्ही सहसा घेत नाही, परंतु हिरालालजींचा प्रेम आणि त्यांचा एकंदर संपर्क दांडगा आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा सगळेजण पुण्यातून आणि इथून सगळेजण इकडे आलो होतो. खरं म्हणजे प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रामध्ये कार्य करीत असतो, कार्य करीत राहतो आणि कार्य करताना ते काही पुरस्कार मिळावा, बक्षीस मिळावं, शाबासकीची थाप मिळावी याच्यासाठी करत नाही. परंतु आपल्या मराठीमध्ये म्हणतात की जे जे आपणाचे ठावे ते ते दुसऱ्याचे शिकवावे, शहाणे करून सोडावे सकल जना. समाजामध्ये ज्या ज्या अडचणी, समाजामध्ये जे जे प्रश्न डोळ्यासमोर दिसतात, प्रत्येक जण आपल्या परीने त्या प्रश्नांना सोडवण्याची प्रयत्न करत असतो आणि ही समाज रचना जशी चांगल्या तऱ्हेने चालेल याचा प्रयत्न करत असतो. आपल्याकडे एक म्हण आहे जी आपण निसर्गाकडनं नेहमी घेतो. निसर्गामध्ये आपण एक दाणा जर पेरला तर निसर्ग आपल्याला हजार दाणे देतो. जीवने यावदादानम स्यात् प्रदानम ततोधिकम इत्थेच्या प्रार्थनास्माकम भगवत परिपूर्णता. आपण परमेश्वराला म्हणतो जे जे मला मिळालंय समाजाकडून, खरं म्हणजे आपण नेहमी आपण करत असतो की आपण वावरताना आपल्याला वाटतं की माझं कर्तृत्व आहे, माझं यश आहे. आपण कुठे रस्त्याने जात असतो, कोणीतरी आपल्याकडे अदृश्य शक्ती आहे जी काम करत असते. आपण कोणीतरी रस्ता साफ करत असतं, कोणीतरी सकाळी उठून पाणी सोडत असतं. आपण आपल्या भोवताली अनेक समाजातले वेगवेगळे घटक आपल्यासाठी चांगल्या तऱ्हेचं काम करत असतात. सगळेच घटक हे आपल्या समोर काम करत असतात. त्यामुळे सर्वांच्या प्रती ऋणी राहणं आणि जेव्हा आपल्याला शक्य होईल तेव्हा या समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना त्यांचे प्रश्न सोडवायला मदत करणं आपापल्या परीने हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि माझ्या मते हीच खरी ईश्वर सेवा आहे की ज्यांनी तुम्ही समाजातल्या वेगवेगळ्या घटकांपर्यंत पोहोचून त्यांच्या प्रश्नांना हात घालून ते सोडवण्याचा प्रयत्न करता. कारण ज्या समाजाचा आपण भाग असतो त्या समाजाप्रती आपापल्या कुवतीप्रमाणे आपण काम करीत असतो आणि करीत राहिलं पाहिजे. पुरस्कार हे खरं म्हणजे एक मैलाचा दगड आहे की तुम्ही चांगलं काम करताय, तुम्ही काही चांगली वाटचाल करून पुढे आलेला आहे आणि समाजाच्या दृष्टीने तुमचं कार्य हे समाजाच्या नजरेत भरण्यासारखं आहे आणि पुढील आणखी चांगलं कार्य करण्यासाठी एक ऊर्जा आपल्याला या निमित्ताने निश्चितपणे मिळत असते. त्यामुळे या सगळ्या कामाची दखल इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स याच्या माध्यमातून आज आपण शिर्डीच्या नगरीत घेतली आहे. हे निश्चितपणाने पुरस्कार तर आहेच, परंतु साईबाबांचे आशीर्वाद घेऊन आणि चांगली ऊर्जा घेऊन आपण सगळेजण जाणार आहोत आणि पुढील काळामध्ये अधिक चांगलं करण्या, अधिक जोमाने आपण निश्चितपणे कार्य करू असा मला विश्वास वाटतो. हिरालालजी आणि त्यांच्या टीमनी खूप चांगली मेहनत घेतली. त्यांचे निखिल आणि बाकी सगळे जे सहकारी होते त्यांनी इथं सकाळपासून येऊन खूप तयारी केली. खरं म्हणजे हा कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने वेळेवर पार पडण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांनी इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी हिरालालजीच्या वतीने, इंडियन ऑथर सोसायटीच्या वतीने सर्व पुरस्कार देऊन ज्यांनी हा पुरस्कार स्वीकारला त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा खूप छान वाढली. आपले एक छान नेटवर्क झालं. खरं म्हणजे या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे पंधरा वीस चांगले तज्ज्ञ लोक आले आणि एकमेकांशी चांगला संवाद झाला, चहाच्या निमित्ताने गप्पा झाल्या आणि पुढच्या एकमेकांच्या कार्याला सहकार्य करण्याचा सुद्धा त्या निमित्ताने आपल्याला उपयोग होईल. त्यामुळे अशा तऱ्हेचा कार्यक्रम निश्चितपणे आपल्याला मोटिवेट करत असतो आणि चांगले विचार घेऊन आपण समाजात नेहमी पाहतो की अनेक वेळा वाईट विचार, वाईट गोष्टी डोळ्यासमोर येत असतात, आपल्याला असं वाटतं की काही चांगलं चालत नाही. या पुरस्काराच्या निमित्ताने लक्षात आलं की अनेक लोक शांतपणे, निर्लसपणे आपल्या समाजामध्ये चांगलं कार्य करत आहेत आणि ते कार्य चांगलं करत असल्यामुळे समाज आपला चांगल्या तऱ्हेने पुढे जात आहे. मी या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि असंच कार्य साईबाबांच्या कृपेने आपलं पुढील उर्वरित आयुष्य घडो आणि आणखीन समाजाचे चांगले चार प्रश्न आपण सोडवण्याच्या शक्ती आपल्याला या ऊर्जेच्या माध्यमातून मिळेल अशी इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्कार मूर्ती व सर्व उपस्थित मंडळी, सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करते. आजच्या या Indian Society of Authors Navi Delhi Excellence Award two thousand twenty four यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील येणार होते, पण काही कारणामुळे त्यांना इथे येता आलं नाही. आणि मी खरं तर ह्या मंचाचं मनापासून धन्यवाद करेन की त्यांनी आमचा इथे सत्कार केला, आम्हाला पुरस्कार दिला. खरं तर प्रत्येकजण आपल्या आयुष्यात काही ना काही छोटं छोटं काम करत आहे. कुठेतरी आपली ही जी सोसायटी आहे याच्यामध्ये चांगलं आपलं योगदान देत आहे आणि जेव्हा ह्या पद्धतीचे पुरस्कार जाहीर होतात तेव्हा कुठेतरी हे काम करायला आम्हाला अजून शक्ती मिळते, अजून स्फूर्ता मिळते.